आपण पाहत आहात सत्य आणि रोखठोक बातम्या दाखवणारा न्यूज चॅनल, आपलं कोल्हापूर न्यूज. सावित्रीबाई फुले व बालिका दिन उत्साहात साजरा. कोल्होली प्राथमिक शाळेमध्ये सावित्रीबाई फुले जयंती उत्साहात साजरी करण्यात आली, तर बालिका दिनाच्या औचित्य साधून मुलींच्यासाठी विविध खेळाचे आयोजन करण्यात आले होते. भारतीय समाजाच्या इतिहासात सावित्रीबाई फुले यांचे स्थान अत्यंत महत्त्वाचे व प्रेरणादायी आहे. स्त्री शिक्षण, सामाजिक समता आणि मानवतावादी मूल्ये यासाठी आयुष्य वेचणाऱ्या सावित्रीबाई फुले या केवळ शिक्षिका नव्हत्या, तर त्या एक थोर समाजसुधारक, कवयित्री आणि परिवर्तनाच्या सर्वकालीन प्रतीक आहेत. ज्या काळात स्त्रीने शिकणे पाप मानले जात होते, त्या काळात आणि शिक्षणाचा दीप प्रज्वलित करून सामाजिक अज्ञानाच्या अंधाराला आव्हान दिले. स्वतःच्या आयुष्याला आकार देतानाच भारतीय स्त्री शिक्षणाच्या पायाही त्यांनी घातला, असे प्रखर मत शाळेचे मुख्याध्यापक तुकाराम खांडेकर यांनी व्यक्त केले. ते सावित्रीबाई फुले दीप प्रज्वलनावेळी बोलत होते. या कार्यक्रमाला इयत्ता पहिली ते सातवीच्या मुलींनी सावित्रीबाई फुलेंची वेशभूषा केली होती व काही मुलींनी सावित्रीबाई फुले यांच्यावर मनोगते व्यक्त केली. यावेळी सखाराम अंगठेकर, गीतांजली पाटील, अजय दाभोळकर, संतोष जायभाये, सुभाष गायकवाड, अजित पाटील, अमृता पाटील यांच्यासह सर्व विद्यार्थी उपस्थित होते. आपलं कोल्हापूर न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.